नमस्कार, आज मी करत आहे सॅन्डविच आणि त्यासाठी आम्ही घेतलेले आहेत बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि कांदे घेतलेले आहेत. कांदे याला एकदम बारीक कापून घ्यायचे आहेत आणि हे सगळं झाल्यानंतर याची भाजी करणार आहे. आणि भाजी झाल्यानंतर, बटाट्याची भाजी झाल्यानंतर आम्ही हे पूर्ण जे सारण आहे आम्ही ब्रेडमध्ये हे भाजी जी आहे ही 2 ब्रेडमध्ये ठेवणार आणि त्याच्यानंतर आम्ही सँडविच मेकरमध्ये सँडविच करणार. तर अशा प्रकारे आम्ही बटाटे मॅश करून घेतलेले आहेत आणि कांदा एकदम बारीक करून घेतलेला आहे. आता नेक्स्ट जे आहे आम्ही याच्यात तेल ॲड करणार आहे आणि याची भाजी करून घेणार आहे. कांद्यासोबत घेतलेला आहे कढीपत्ता, कारण की कढीपत्त्याने चव खूप चांगली येते. आणि आपला आता तेल गरम झालेलं आहे. आपण आता हे आधी कांदा जे आहे ते परतून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण बटाटे टाकू याच्यात. आणि सोबत घेतलेली आहे हिरवी मिरची. आता ॲड करतोय जिरे मोहरी. आता ॲड करतोय आम्ही कढीपत्ता. नंतर ॲड करतोय कांदे. फ्राय करून घ्यायचा छान लालसर होईपर्यंत कांदा जो आहे तो फ्राय करायचा. त्याच्यानंतर आम्ही ॲड करतोय याच्यात बटाटा. आता ॲड करतोय मिरची. हे मिरचीचं पेस्ट आहे ॲक्च्युली. त्याला असं छान फ्राय करून घ्यायचं, पूर्ण एकजीव करून घ्या आणि 5 ते 7 मिनटं असंच त्याला जोपर्यंत लालसर होत नाही तोपर्यंत त्याला परता. ॲड करतोय आम्ही बटाटे. बटाटे एकदम बारीक आणि मॅश करून घ्यायचे आहेत, त्याच्यानंतरच तुम्हाला ॲड करायचे. चवीनुसार मीठ, हळद. येलो कलरची भाजी करतोय आम्ही म्हणून हळद टाकतोय जास्त. कोणाला लालसर पाहिजे असेल तर तुम्ही थोडंसं हळद आणि बाकीचं मिरची ॲड करू शकता त्याच्यात. आणि आता याच्यात पूर्ण म्हणजे मिक्स करून घेतोय. कांदे आणि बटाटे मिक्स झाले पाहिजे व्यवस्थित. 10 ते 12 मिनटं जास्तीत जास्त लागतात भाजी व्हायला. आणि त्याच्यानंतर आपण ॲड, नंतर भाजी झाल्यानंतर आपण करणार आहे याच्यात सँडविच. आता याच्यामध्ये ॲड करतोय आम्ही कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय काहीच मजा नाही भाजीला, स्पेशली बटाट्याच्या भाजीला. वा वा, याला पूर्ण एकजीव करून घेतोय आता सगळं. आणि आता याच्या पुढे काही टाकणार नाही आम्ही याच्यामध्ये आता ग्रेडियंट. आणि 5 ते 10 मिनटं मॅक्स भाजी रेडी होऊन जाईल. आता याच्यामध्ये ॲड करतोय आम्ही कोथिंबीर. कोथिंबीरशिवाय काहीच मजा नाही भाजीला, स्पेशली बटाट्याच्या भाजीला. वा वा, याला पूर्ण एकजीव करून घेतोय आता सगळं. आणि आता याच्या पुढे काही टाकणार नाही आम्ही याच्यामध्ये आता ग्रेडियंट. आणि 5 ते 10 मिनटं मॅक्स भाजी रेडी होऊन जाईल. जी भाजी पूर्णपणे रेडी झालेली आहे. आता याच्यानंतर एक 10 ते 15 मिनटं याला थोडंसं थंड करणार आणि त्याच्यानंतर आम्ही ब्रेडमध्ये याला सारवणार. पूर्ण झालेली आहे, थंड झालेली आहे. आता आम्ही याच्यावरती ब्रेडवरती सारण पसरवत आहे पूर्ण. त्यावरतून अजून एक ब्रेड जे आहेत ते ऑलरेडी सँडविच ब्रेड आणलेले आहेत आम्ही. हे दुसरं ब्रेड घेतलं आहे आम्ही. प्रॉपर पूर्ण पसरून घ्यायचं आणि त्याच्यानंतर सेकंड ब्रेड जे आहे त्याच्यावरती ॲड करायचं. बस झालं. ब्रेड जे आहे पूर्ण आता सँडविच मेकरमध्ये ॲड केलं, टाकलेलं आहे गरम करण्यासाठी. आणि आता आपण याला पूर्ण जे आहे जोपर्यंत इथे लाल लाईट येत नाही तोपर्यंत पूर्ण आपण तसंच ठेवणार आहे. त्याच्यानंतर आपण सँडविच काढून ठेवणार आहे. तर आता आम्ही बटन प्रकारे आपला जो सँडविच आहे तो रेडी झालेला आहे. पूर्ण सँडविच पूर्ण रेडी आहे. आणि आता आपण याच्यावरती ॲड करतोय चीज. चीजचा क्यूब आणला आहे मी, अमूल चीजचा, त्याच्यावरती पूर्ण पसरवणार आणि फायनली आपलं जे सँडविच आहे ते पूर्ण रेडी झालेलं आहे. चला तर आपली सँडविच जे आहे पूर्ण रेडी झालेलं आहे. आपण आता टेस्ट करणार आहे. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.